बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक द स काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण एकोणतीसावे. पंधरा दिवसानंतर उर्मिला बंगल्याजवळ आली. तिच्यासोबत श्रीकांत होता. बंगल्याजवळच चार पाच जीप्स उभ्या होत्या. निरनिराळ्या बँकांची नावे त्या त्या जीपवर होती. श्रीकांतनं त्या बँकेच्या गाड्यांचा येण्याचा रोख ताबडतोब ओळखला. ते दोघे बंगल्यात आले तेव्हा बँकेचे अधिकारी कोचावर आणि खुर्च्यावर टेकलेले दिसत होते. श्रीकांतला पाहताच विठोजीराव घाईनं उठले. त्यांच्या काळजात भीतीचा खड्डाच पडला होता. बँकेचे वसुली अधिकारी बंगल्यात आले असताना इनामदार घराण्याचा श्रीकांत येथे यावा? ह्या बँकेच्या वसुली अधिकाऱ्यांना काय सांगावं? विठोजीराव, तुम्ही उठू नका, तुमच्या जागेवर बसून राहा, एक बडे अधिकारी बोलले. पण त्यांना जाऊ दे की, यंकोजी बोलला. का? बड्या अधिकाऱ्याने अधिकारवाणीत म्हटलं. आमच्या बंगल्यात पाहुणे आलेत. यंकोजीनं पाहुण्याचं निमित्त पुढे केलं. मग आम्ही काय करावं? सारेच अधिकारी एक सुरात बोलले. तुम्ही सर्वांनी आम्हाला आठ दिवसाची मुदत द्यावी, तुकोजी बोलला. विठोजीराव पाटील, थोरले चिरंजीव काय बोलतात? हा, आठ दिवसाची मुदत आहे. आम्हाला बँकेकडनं ट्रॅक्टर घेण्यासाठी तुम्ही पैसे घ्यायला किती उतावीळ झाला होतात आठवतं? आणि ही तुमची आठ दिवसांची मुदत आणखी आठच काय, एका दिवसानंही आम्ही वाढवू इच्छित नाही. पंधरा दिवसांपूर्वीच आम्ही गावात आलो होतो, पण तुमच्या घरी लग्न निघालं म्हणून तसंच मागे फिरलो. आम्हाला ट्रॅक्टरच्या कर्जाचं घेणं नाही, पण आमच्या सहकारी बँकेच्या कर्जाचं काय करता बोला? ट्रॅक्टरवाले, कमर्शियल बँकवाले आणि आम्ही आम्ही विना सहकार नाही उद्धार हा घोषणा करणारे बँकवाले, सहकारी बँकेचा खवचट अधिकारी बोलला. आमच्याकडनं जर्शी गायांसाठी कर्ज घेतलं, चांगल्या सहा की सात गाया घेतल्या. त्यांचं दूध सकाळ संध्याकाळ डेअरीला जातंय. शंभर रुपयांचा गल्ला बंगल्यात येतोय, पण त्या पैशातनं एक पैसा आमच्या बँकेत भरणा केला असेल तर शपथ. विठोजीराव, तुमच्या तुकोजीला हरितक्रांती करायची म्हणून भूविकास बँकेकडनं पाईपलाईनसाठी पैसे घेतले. जमिनीत सारी हरितक्रांती दिसते, पण त्यामुळे भूविकास बँकेत ओसाड क्रांती व्हायला लागली आहे.
आणि जर्शी गायांवरून दुधाची श्वेतक्रांती दिसते, पण त्या क्रांतीचा ओघ काही बँकांकडे येत नाही. तुमचा पैसा जातो कुठे? जर्शी गायांसाठी कर्ज पुरवणाऱ्या बँकेचा अधिकारी बोलला. सारेच वसुली अधिकारी आपापली कर्जे पुढं करीत होते आणि कर्जाचा भरणा झाला नाही म्हणून गजाआड उडवून देत होते. श्रीकांतला त्या बंगल्यातल्या बोगस व्यवहाराची ही कल्पना आली. तो काही न बोलता सारं ऐकत राहिला. श्रीकांतकडे पाहत एक अधिकारी बोलला, तुम्ही विठोजीरावांचे जवळचे पाहुणे असाल, पण आम्ही फारच जिव्हाळ्याचे पाहुणे आहोत. तेव्हा पहिला पाहुणचार आमचा होऊ द्या, मग तुम्ही सावकाश पाहुणचार घ्या. काय? श्रीकांत समोर तो घराण्याच्या इज्जतीचा पंचनामा विठोजीरावांना सहन होत नव्हता. विठोजीराव पाटील. बोला साहेब. नुसतं साहेब बोलू नका. साहेब बोलून तुम्ही ग्रामीण भागातल्या सर्वच बँकांची वाट लावलीत. कर्ज घ्यायची आणि मग बँकेकडे तोंड करायची नाही. तुकोजी काय म्हणतो ते ऐका. काय म्हणतात तुकोजीराव? आठ दिवसांची मुदत. आठ दिवसांची मुदत? आम्हा सर्व बँकेच्या वसुली अधिकाऱ्यांना आठ दिवसांची मुदत? होय, तुकोजी बोलला. कुठून पैसे आणणार एवढे? अहो, सर्वांचं व्याजच नुसतं पन्नास हजारांपेक्षा जास्त होतंय. मुद्दल प्लस व्याज. सर्वांचा किती हप्ता होतोय विचार केला? दोन लाख होत आहेत, माहिती आहे आम्हाला, व्यंकोजी अरिरावीच्या भाषेत बोलला. सांगितलं ना की आठ दिवसांनी भरू. इथं आश्वासनं नकोत आम्हाला. आम्ही आता भांडी बाहेर काढणार. ट्रॅक्टरसाठी कर्ज देणाऱ्या बँकेचा अधिकारी आपल्या हातातील नोटीस घेत उभा राहिला. तुम्ही भांडी घेणार तर आम्ही साऱ्या जर्शी गाया घेऊन जाणार. श्वेत क्रांतीसाठी पैसे पुरवणारा बँकेचा अधिकारी उठला. श्वेत क्रांतीवाले तुमचं ठीक आहे, पण आमच्या हरित क्रांतीच्या ध्येयाचं काय? पाईपलाईनचे पाईप जमिनीखाली तीन फूट गाडलेत. ते पाईप काढायचे म्हणजे वरची हरितक्रांती सारी कोसळून पडणार. तर मग लिफ्टच्या मोटारी उचला की सरळ आणि जप्त करा. श्वेत क्रांतीवाल्यांना हरितक्रांतीचा मुर्दा पाडण्यासाठी म्हटलं. ती सारी बोलणी ऐकून सरळ मनाच्या विठोजीरावांची पाचावर धरण बसली. हात जोडून ते म्हणाले, साहेब लोक, तुमच्या भरण्यासाठी तुकोजीनं हा हा अंकोजी पैसे घेत होते माझ्याकडनं, पण त्या दोघांनी पैशाचं काय केलं त्या दोघांना माहीत. विठोजीराव, तुमच्या घरातलं दुखणं आम्हाला सांगू नका. आम्हाला फक्त कर्ज वसुलीचे पैसे हवेत. सिगरेट पेटवत एक साहेब बोलला. विठोजीराव बोला. नाव पुकारल्या साहेबाकडे विठोजीरावानं बघितलं.
तुमची गावात बिल्डिंग आहे, त्यात आमच्याच बँकेची ब्रांच खोलली या. खरं आहे ते. म्हणजे बँकेला बिल्डिंग बांधून द्यायला तुमच्याकडे पैसा होता, पण आता नाही. साहेब तुम्ही काही पण बोला, वाटल्यास हातात बेड्या अडकावा म्हणा म्हणा, म्हणजे उद्या शेतकरी संघटनेचा मोर्चा आणायला तुमची पुढारी तयारच. बँकेची कर्ज वसुली करा, पण शेतकरी संघटनेवर ताशेरे ओढू नका, यंकोजी बोलला. आम्हाला वाटलंच, अजून कसा शेतकरी संघटनेचा आवाज ह्या बंगल्यातून उठला नाही. ट्रॅक्टरवाल्या बँकेनं धूर सोडला. प्रयत्न करू, विठोजीराव सावध बोलले. विठोजीराव, आता अखेरचं, खरेच आठ दिवसांनी भरणा करणार का? बघा, घरातलं सोनं चांदी विका, बैल विका, गाया विका, शेतात उभा असला ऊस केळी यावर कुणाकडनं तरी ॲडव्हान्स उचला, पण जर भरणा केला नाहीत तर मग मात्र सरळ जप्ती. जिल्हा पत्रात सुद्धा बातमी देण्याची आम्ही व्यवस्था करू. नका नका, एवढी बदनामी नका करू. उर्मिला तो सारा संवाद आतनं ऐकत होती. दिवाळखोर घराणं निघालं होतं. मग आम्हाला तसंच बसून ठेवता की काय? सरकारी बँकवाला बोलला. आम्हाला जर्शी गाईच्या दुधाचा चहा तरी पाजा, म्हणजे श्वेतक्रांती कितपत कडू झाली ते तरी कळेल. जर्शी गाई देणारा बँकवाला म्हणाला. विठोजीरावांनी सुटकेचा निश्वास टाकला. ते तसेच धोतराचा घोळ सांभाळत आत गेले. साहेबांची टाळकी मोजून त्याने अकरा कप चहा करायला सांगितला. थोड्याच वेळात अकरा कप ट्रेमध्ये जनानं चहा आणला. तिच्या पुढे मुक्ता पाण्याचा जग आणि दोन ग्लास घेऊन आली. सर्वच साहेबांनी पाणी पिल्यावर चहा घेतला. तुकोजीनी यंकोजी पुतळ्यासारखे जाग्यावरच बसले. विठोजीराव मात्र गाडीबरोबर पळणाऱ्या कुत्र्यासारखे त्या साहेबांच्या जीपकडे पळत गेले. सर्वांना त्यांनी आठ दिवसाचा वायदा दिला होता. विठोजीराव बंगल्यात आले. त्यांचा चेहरा जांभळासारखा काळा निळा झाला होता. श्रीकांतला तोंड दाखवावं असं वाटत नव्हतं, पण जाणार कुठे? श्रीकांतच्या कानावर कर्ज प्रकरण गेल्यानं त्यांची अब्रू तर पार वेशीवर टांगल्या गत झालं होतं. बाबा, तुकोजी बोलला, काय म्हणतोस? विठोजीराव पाटील घुशातच बोलले. काय म्हणाले बँकवाले जाताना? जप्तीची तयारी करून ठेवा म्हणाले. ते चिडीत बोलले. आपण तर कर्ज काढलं तेव्हाच जप्तीची तयारी दाखवली होती. यंकोजी बोलला. यंक्या, पाहुण्या देखत पुन्हा थोबाड फोडून घेऊ नकोस.
तुम्हाला दुसरं काय येतंय? तुम्ही पाटीलकी सोडल्यापासून तुमचं क्रेडिट कमी झालंय. पाटीलकी असताना आपल्याला कर्ज किती मिळालं? आता बँकवाले साले पाटीलकी नाही म्हणून जप्तीची भाषा करायला लागले. तुम्हाला त्या मागास वर्गवाल्यांचा पुळका आलाय. बसले पाटलकी घालून. ह्या नव्या थर्ड क्लासवाल्या पाटलानं बँकवाल्यांना पिन मारली आहे. तो कशाला पिन मारेल? काल मला बघून दात काढत होता. उद्या तुमच्या बंगल्यावर साहेबांचा मोर्चा आहे म्हणत होता. बाबा, ह्या अंकुजीची सोड बात. पण आपण आता आठवड्यानं दोन लाखाची व्यवस्था कशी करणार? तुकोजी, तुम्हा दोघांजवळ मी प्रत्येक वेळी हप्त्याचे पैसे देत होतो. काय केलं तुम्ही दोघांनी? किती वेळा हप्ते दिले? यंकुजीनं जीभ टाळायला लावली. तुमच्या गळ्यात मला लिहिता येत नाही, नाहीतर डायरी लिहिली असती मी. श्रीकांत, तुमचा सल्ला द्या काहीतरी. तुकोजी गोडीत बोलला. मी काय सल्ला देणार? नाही, पण तुम्ही सुद्धा शेती सुधारणा केली आहे, पाईपलाईन केली आहे, विहिरी खोदल्यात, त्यांना मोटरपंप बसवलेत. आम्ही सारी कामं रोखीनं करतो. म्हणजे बँकेचं पैचं लोनसुद्धा नाही. यंकोजी बारा फूट उडाला. यंक्या, त्यांची शेती बघून ये. शे पाऊणशे एकर बागायत. काय? तीस एकर बागायत करणारे ते काही विठोजीराव पाटलांसारखे जमीनदार नाही आहेत. गावचं कॉलेज, शाळा आणि आणखी सामाजिक संस्था, गरीब शेतमजुरांसाठी त्यांनी जमिनी दान दिल्यात. हुशार मुलांसाठी आर्थिक मदती केल्यात. म्हणजे त्यांनी बराच दानधर्म केलाय तर. तुकोजी झोपेतून जागा झाल्यागत बोलला. तुमचा बाप पण काही कमी नाही, त्यानंही दानधर्म केलाय. पण तुम्ही, तुम्हाला कुठं नीट वागता येत आहे? भिकेचे डोहाळे लागले तुम्हाला. सूर्यापोटी शनी तुम्ही. बाबा, झालं पुन्हा तुमचं कीर्तन सुरू. यंकोजी बोलला. श्रीकांत, आमच्यासाठी एक काम करा. तुकोजी बोलला. सांगा. आमच्या बँकांची कर्ज भरण्याची व्यवस्था करा. तुकोजी सहज बोलला. तुकोजीराव, मला वाटतं तुम्ही आबासाहेबांजवळ बोललात तर बरं होईल. तुम्ही बोला. मी? शक्य नाही. पण तुमचे आबासाहेब हात पसरण्याला हवा तो दानधर्म करतात म्हणे. खरी गोष्ट आहे ती. पण त्यातही ते मागणारा काय लायकीचा आहे ते पाहतात. दान घेणारा त्यांच्या पसंतीस उतरला तरच ते दान करतात. आमची लायकी त्यांच्या पसंतीला उतरेल? यंकोजी बोलला. विठोजीरावांना यंकोजीचं बोलणं अधिक आवडत नव्हतं. तुकोजी एक वेळ परवडला, पण यंकोजी साऱ्या गावाची घाण होती. त्याला चांगलं कधीच बोलता येत नव्हतं.
आमच्या अक्कासाहेब गेल्या तेव्हा तुकोजीराव तुमची वाड्यातल्या सर्वांनीच वाट पाहिली होती. पण त्यावेळचा माझा आजार, तुमचा आजार आबासाहेबांना चांगलाच कळला. म्हणजे मीच तो आजार सांगितला. म्हणजे डॉक्टरांनी कथन केला तसाच आजार सांगितला की काय? मला वाटतं तो विषय सोडून द्यावा. आता मी निघतो. पण आमचं तेवढं काम. कोणतं? कर्ज भरण्याचं काम. आजपर्यंत आबासाहेबांनी कर्ज मागणाऱ्यांना किंवा कर्जाचा हप्ता करण्यासाठी मदत मागणाऱ्यांना वाड्याच्या दरवाजात सुद्धा उभं केलं नाही. कारण कर्जातले लोक जगण्याच्या लायकीचे नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. तसं असेल तर त्यांनी कर्जदाराच्या बंगल्यात पोर का द्यावी? तुकोजीरावांनी भांडण काढलं. ते तुमच्या पाटील साहेबांना विचारा. त्यांनीच तुमच्या घराण्याची सारी श्रीमंती आमच्या वाड्यात सांगितली होती. बँकेतले पैसे, लॉकरमधले दागिने. बाबा काय म्हणतात श्रीकांत? त्याशिवाय काही इनामदार त्यांची लेक आपल्याला देणार होते? तुम्हाला नाक घासायची सवय आहे, ती सुटणार कधी? इनामदारांसारख्या पुण्यवंत पुरुष मिळतो म्हटल्यावर मी नाकच काय, पण त्यांचे जोडेसुद्धा छातीशी धरले असते. बस करा ते. यंकुजी डाफरला. आता हा कर्ज भरण्याचा बघा, तुकोजी बोलला. ट्रॅक्टर कुणाच्या नावावर बँकेतनं घेतलाय? यंकोजीच्या. बरं, पाईपलाईनसाठी कुणाच्या नावावर कर्ज घेतलंय? तुमच्या आणि आईच्या नावावर. ती श्वेतक्रांती कोणाच्या नावावर? जना आणि मुक्ताच्या नावावर. आणि तुझ्या नावावर काय? सहकारी बँकेतनं माझ्या नावावर पन्नास हजार रुपये कर्ज घेतलंय. कशासाठी? तुम्हीच तर ते घ्यायला सांगितलं. सांगितलं, पण ते तू मला दाखवलंस का? ते पैसे बंगल्यात आणले होते, मग गेले कुठे? ते आता मला सांगता यायचं नाही. श्रीकांत, बघा हा तुकोजीचा व्यवहार. श्रीकांत कसनुसा हसला. त्याला तुकोजीची कीव आली. तुकोजी, मंचरच्या त्या ग्रेट पंजाबवाल्याचं तुझं बिल किती थकलंय? असेल हजार रुपये. त्यानं मला तीन हजाराचा आकडा सांगितलाय. एवढं बिल? साला तो शिकडा खोटं सांगत असेल. दुकान मांडून बसणारा कधी खोटं बोलत नाही. कोण म्हणतं? विठोजीरावाने खिशात हात घातला. त्यांनी ग्रेट पंजाबचं लेटरहेड काढलं. त्यावर साऱ्या बिलांची नोंद, वार आणि तारखेसह होती. बिल तीन हजार रुपयांचं होतं. बघ हे, बघ तुकोजी, तुम्हीच बघा, तुमच्या आधी ते मी पाहिले.
मग कशाला बाकीच्या शहाणपणाच्या गोष्टी बोलतोस? बाबा, बास झालं तुमचं हे नवनाथ कथासार. यंकुजीनं समाप्तीची घंटा वाजवण्यासाठी म्हटलं. श्रीकांत, तुमच्या आबासाहेबांना सांगा जावई बापूंनी दोन लाखांची मागणी केली आहे म्हणून. तुम्हीच वाड्यात आला तर ठीक होईल. श्रीकांत, नका सांगू त्याला. का? तो पैशासाठी नरकात सुद्धा जाऊन येईल. बाबा, मी जाणार माझ्या सासरेबुवांच्या महालात. तुला मी जाऊ देणार नाही. विठोजीराव निकरानं बोलले. मग मग एवढी मोठी रक्कम कशी भरणार आपण? आपण हे कर्ज त्यांच्यासाठी काढलं होतं की काय? त्यांच्यासाठी काढलं नसेल, पण त्यांच्याच मुलीच्या कर घराण्याचं हे कर्ज ना? ते कर्ज भरायला तुझा हा बाप विठोजी अजून जिंदा आहे. मग असं नीट सांगा ना, नाहीतर आजच जातो तिकडे. जर त्यांनी कर्ज भरायला पैसे दिले नाहीत तर दारू पिऊन त्यांच्या साऱ्या पुराण पुरुषांचा उद्धार करून येतो. त्यांच्या दारावरचा फाकड्या रामोशी तुला आज सोडील तर तू आज जाणार. म्हणजे त्या वाड्यातला जायला एवढा बंदोबस्त? मग तुला काय तो ह्या माळकऱ्याचा बावन पत्यांचा बंगला वाटला काय? श्रीकांतला विठोजीराव सज्जन वाटत होते. त्या दोन्ही मुलांमध्ये काही दम नव्हता. दोन लाखांचं कर्ज भरण्याची विठोजीरावांची दानत पाहून श्रीकांतलाही जरा बरं वाटलं. जेवणखाण झाल्यावर तो तिथून निघाला. रात्री जेवणाला मुक्ता, जना, विठोजीराव भेटले, पण तुकोजीनं यंकोजीचा पत्ता नव्हता. मागच्या वेळीही तोच अनुभव आला होता. रखमादेवीने उर्मिलेचं आणि स्वतःचं ताट केलं. त्यांनी उर्मिलेला बळेच जेवायला बसवलं. श्रीकांतनंही तोच सल्ला दिला होता. भूक लागलं की जेवावं आणि दार उडून आपलं सरळ शांतपणे झोपावं. तुकोजीकडनं काहीच अपेक्षा करून उपयोग नव्हता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.